धुळे येथील शिरपूर तालुक्यातील वाघाडी ग्रामपंचायत येथे भाजपच्या तालुका अध्यक्षावर जीवघेणा हल्ला झालाय. लोखंडी रॉडच्या सहाय्याने तालुका अध्यक्ष किशोर विठ्ठल माळी यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. या हल्ल्यात भाजपा तालुका अध्यक्ष किशोर माळी आणि त्यांचा आणखी एक सहकारी गंभीर जखमी झालाय. दोघा जखमींना तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. सकल धनगर समाजाला एसटीचे आरक्षण मिळावं यासाठी आमरण उपोषण सुरू आहे. दरम्यान उपोषणकर्त्यांच्या तब्येतीवर परिणाम झाला असून त्यांनी खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊन आपला संघर्ष चालू ठेवावा असा सल्ला डॉक्टर अच्युत नरोटे यांनी दिलाय. धनगर आरक्षणासाठी अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा फाटा येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. एसटीच्या सर्व सवलतीची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी गेल्या 3 दिवसांपासून धनगर बांधव उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या सरकार मान्य करत नाही तोपर्यंत या ठिकाणी जीव गेला तरी आम्ही मागे हटणार नसल्याचा पवित्रा आंदोलकांनी घेतलाय. बदलापूर चिमुकली अत्याचार प्रकरणी आरोपी अक्षय शिंदेवर आता 2 वेगवेगळ्या प्रकरणात आरोपपत्र दाखल झालंय. या आठवड्याच्या सोमवारी 9 तारखेला आणि 19 सप्टेंबर रोजी कल्याणच्या विशेष न्यायालयात चार्जशीट दाखल करण्यात आली आहे. येवला शहरातील महामार्गावर ठिकठिकाणी असलेल्या खांबांवर फलक लागले असून या संदर्भात नगरपालिकेने कुणाल दराडे यांना फलक काढण्याच्या सूचना दिल्या आहेत. अकोल्यातल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातल्या प्रकल्पग्रस्त मजुरांनी अन्नत्याग उपोषण पुकारलंय. या आधी मजुरांनी विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन सुरू केलं होतं. मात्र कुलगुरू यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर आंदोलन मागे घेतलं. मात्र यावर कित्येक दिवस उलटूनही कोणताही निर्णय निघाला नाही. अखेर आता मजुरांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यात शेळ्या चारण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना 3 दिवसापूर्वी उघडकीस आली होती. यानंतर मुंडीपार परिसरात वाघाचा वावर आढळलाय. धुळे शहरात मोठ्या प्रमाणात घरगुती, औद्योगिक, व्यावसायिक यांचे वीज बिल थकलेत. त्यामुळे महावितरण विभागाकडून वीज बिल भरण्यासाठी लाऊडस्पीकर लावून ग्राहकांना वीज बिल भरण्याच्या सूचना देण्यात येत आहेत. वीज बिल भरा अन्यथा वीज पुरवठा बंद करण्यात येईल अशा सूचना देण्यात आल्या आहेत.
Gondia जिल्ह्यात 9 आणि 10 सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण होऊन धान पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. कृषी विभागाने केलेल्या प्राथमिक सर्वेक्षणात 4000 हेक्टरमधील पिकांचं नुकसान झाल्याचं समोर आलंय. नियम हे सर्वांच्याच सुविधा आणि सुरक्षिततेसाठी असतात, मात्र अनेक जण वाहतुकीचे नियम तोडताना दिसून येतात. यामुळेच वाहतूक नियंत्रण शाखेचे नियम तोडणाऱ्यांवर लक्ष ठेवून 8 महिन्यात वाहतूक पोलिसांनी 13,382 कारवाया केल्या असून 60,74,000 रुपयांचा दंड वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांना ठोठावलाय. गोंदिया जिल्ह्यात वाहतूक पोलीस सक्रिय झाले. पुण्यातून मोबाईल फोन चोरणाऱ्यांना बदलापूरमधून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अज्ञात चोरट्यांनी 29 लाख रुपये किमतीचे एकूण 95 मोबाईल फोन चोरून नेले होते. त्याबाबत सहकारनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्रात सर्वात मोठं पीक मानलं जाणारं सोयाबीन काढणीचा वेग आलाय, परंतु याच सोयाबीनला भाव नसल्याचं दिसून येतंय. शेतकऱ्यांमध्ये यामुळे नाराजी व्यक्त होताना दिसतेय. निसर्गाच्या लहरीपणामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे आणि यात अनेक शेतकऱ्यांच्या सोयाबीनचं मोठं नुकसान झालंय. पुणे सातारा महामार्गावरच्या खेड शिवापूर टोलनाक्यावरील कर्मचाऱ्याला गुहागरहून स्वारगेटच्या दिशेने जाणाऱ्या एसटीच्या चालक आणि वाहकाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. जवळपास 15 जणांच्या टोळक्याने मारहाण केल्याचा एसटीचा चालक आणि एसटीमधील प्रवाशांचा आरोप आहे. संभाजी ब्रिगेडचे अधिवेशनामध्ये ज्ञानेश महाराज यांनी स्वामी समर्थ यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याच्या विरोधात कोल्हापुरातील स्वामी भक्तांनी त्यांच्या विरोधात मोर्चा काढलाय. स्वामी भक्त मोठ्या संख्येने यामध्ये उपस्थित झाले होते. ज्ञानेश महाराजांना लवकरात लवकर अटक व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. पुण्याच्या भोरमधील ऐतिहासिक रायरेश्वर किल्ल्यावरील शिवमंदिर परिसराच्या जागेवरून वातावरण तापलंय. शिवभक्तांनी आमरण उपोषण सुरू केलंय. मुंबई आग्रा महामार्गावर धुळे शहरापासून काही किलोमीटर अंतरावर नगाव परिसरातील धमाने फाटा येथे बस एकमेकांवर आदळल्याने अपघात झाल्याची घटना घडली आहे. दुचाकीसमोर अचानक श्वान आल्यानं दुचाकीस्वाराने अचानक ब्रेक मारला, त्यामुळे मागून येणाऱ्या बसने धडक दिल्याने हा अपघात झालाय. या अपघातात सुदैवाने दोन्ही बसमधील प्रवासी सुखरूप आहेत.